नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मिक्सरच्या भांड्यात कारले टाकून एक युनिक रेसिपी बनवणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे फ्रेश कारले घ्यायचे आहेत आणि या कारल्याचा मागचा आणि पुढचा भाग आपल्याला चाकूने असा कापून घ्यायचा आहे सर्व कारल्यांचा. इथे मी मोठे कारले घेतलेले आहेत. आता ह्या कारल्याचा आपण दोन भाग करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे प्रत्येक कारल्याचा आपण दोन भाग करून घेणार आहोत. आता हे आपल्याला मध्यभागी असे कापून घ्यायचे आहे सर्व कारले. एका कारल्याचे दोन भाग करून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, अशा पद्धतीने जर तुम्ही कारल्याची भाजी बनवली तर ज्यांना कारले अजिबात आवडत नाहीत ते सुद्धा आवडीने खातील. तर आपले इथं सर्व कारले कापून झालेले आहेत. आता आपल्याला यामधील बिया काढून टाकायच्या आहेत. अशा हाताने पण काढता येतात किंवा चमच्याने पण तुम्ही ह्या काढून घेऊ शकता. तर हे बघा, इथे मी सर्व कारल्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि सर्व कारली या बाउलमध्ये टाकून घ्यायची या पाण्यामध्ये आणि धुवून घ्यायची आहेत. तर हे बघा, इथं मी सर्व कारली धुवून एका चाळणीमध्ये ठेवलेली आहे. इथे मी मिक्सरचे भांडे घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला ही कारली टाकून घ्यायची आहे. मिक्सरचे भांडे छोटे आहे, त्यामुळे मी दोन स्टेपमध्ये हे कारले याच्यामध्ये वाटून घेणार आहे. आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी तुम्हाला दाखवते, मी मिक्सरला हे असं बारीक करून घेतलेलं आहे. जास्त पण बारीक करायचं नाही आहे, असं जाडसर आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे बारीक केलेले कारले आपण एका डिशमध्ये सर्व काढून घेऊया. फ्रेंड्स, याआधी तुम्ही या पद्धतीने कधी अशी कारल्याची रेसिपी बनवलेली नसेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी सर्व काढून घेतलेलं आहे प्लेटमध्ये. आता मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये मी 9-10 मिरच्या टाकून घेणार आहे आणि ह्या मिरच्या आपण चांगले डाग पडूस्तोवर याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त याच्यामध्ये टाकू शकता.
तर हे बघा, मिरच्यांना मस्त आपले इथं डाग पडलेले आहे, मस्त भाजून झालेले आहेत. आता यामध्ये आपण 9-10 लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत आणि लसूण पण आपण यामध्ये चांगला भाजून घेणार आहोत. आता यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेणार आहोत आणि तेल गरम झालं की यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकणार आहे आणि शेंगदाणे पण आपल्याला याच्यामध्ये मस्त लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर आपले तिन्ही पदार्थ मस्त इथं भाजून झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे आपण नंतर टाकले आहे, कारण आधी टाकले असते तर करपून गेले असते. जिरे पण यामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी खोबरे टाकायचे आहे. खोबरे आणि शेंगदाण्यामुळे या रेसिपीला खूप छान टेस्ट येते, तेव्हा हे नक्की टाका. आता खोबरे पण आपण यामध्ये लाल परतून घेणार आहोत, लाल रंग येईपर्यंत. तर हा आपला मसाला चांगला परतून झालेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड करून घेणार आहोत. मसाला आपला थंड झालेला आहे. आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आपल्याला याचं जाडसर वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला फिरवून. तर हे बघा, असं जाडसर आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाहीये. आता याच कढाईमध्ये आपण थोडेसे आणखी तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झाले की आपण जे मिक्सरला कारले बारीक करून घेतलेले आहे ते कारले यामध्ये टाकायचे आहे आणि 1 मिनटं चांगले गॅसवरती परतून घ्यायचे आहे. फ्रेंड्स, मी या रेसिपीला नाव दिलेले नाही आहे, त्याच्यामुळे काय नाव द्यायचे हे तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगायचे आहे. आता यावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि 2 मिनटं मीडियम फ्लेमवरती आपण हे शिजवून घेणार आहोत. मिक्सरला बारीक केल्यामुळे याला शिजायला टाईम लागत नाही, 2 मिनटात हे शिजते. तर हे बघा, 2 मिनटं इथं झालेली आहे आणि आपले कारले पण इथं मस्त कोरडे झालेले आहे. आता यामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो सर्व मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा मसाला पण यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. आपण या रेसिपीसाठी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, त्यामुळे ही रेसिपी खूप टेस्टी लागते खायला. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि मीठ पण यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया.
तर फायनली आपली ही रेसिपी इथे तयार झालेली आहे. या रेसिपीला तुम्ही कारल्याची भाजी म्हणू शकता किंवा कारल्याचा ठेचा म्हणू शकता किंवा कारल्याची चटणी म्हणू शकता. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे. या लिंबामुळे या रेसिपीला खूप टेस्ट येते. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा हा कारल्याचा ठेचा. अजिबात कडू लागत नाही आणि ही रेसिपी टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. जे नाही खात कारलं ते सुद्धा खूप आवडीने खातील अशी ही रेसिपी बनते. तर फ्रेंड्स, हा कारल्याचा युनिक पदार्थ तुम्हाला कसा वाटला आणि याआधी तुम्ही अशा पद्धतीने बनवला आहे का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.